माऊली रामकृष्ण हरी. गणपती देवाला आपण दुर्वा वाहतो. हा दुर्वा अत्यंत उपयुक्त, अत्यंत फायद्याचा असतो. दुर्वाला हरळी म्हणतात गावाकडे. बघा, दुष्काळामध्ये म्हणजे 1972ला जेव्हा दुष्काळ पडला होता, म्हणजे सगळं चारा जो असतो चारा सुकून जातो, परंतु हरळीची मुळं म्हणजे आजही काही लोक गावातील लोकांच्याकडून मला ऐकण्यात येतं की हरळी ज्या ठिकाणी म्हणजे दुर्वा, तर ते म्हणजे जमीन वापरून त्याची मुळं ते गुरांना चारा खायला दिलेला आहे. दुर्वा हा घोड्याला खूप आवडतो. दुर्वा गणपती पूजनासाठी श्रेष्ठ आहे, परंतु दुर्वा हा अत्यंत औषधी आहे हे तुम्हाला सांगितलं आश्चर्य वाटून जाईल. ज्यांना आकडी येते बघा, तर त्यांनी दुर्वाचा रस थोडंसं दुर्वामध्ये पाणी टाकून कुटून रस अर्धा ते 1 चमचा जर तुम्ही तूप टाकून सेवन करताय आराम पडून जाईल. नाकामध्ये साजूक तुपाचे 1-2 थेंब टाकले आराम पडून जाईल. बऱ्याच लोकांना आकडीमुळं खूप त्रास होतो. ब्राह्मी नावाची जी काही वनस्पती आहे त्या वनस्पतीची पानं जर थोडी कुटून 1-2 सेवन केली तरी सुद्धा आराम पडून जाईल. काळ्या मनुका चावून चावून खायच्या, तुम्ही अंजीर चावून चावून खायचं, पोट साफ झालं पाहिजे. ज्यांना आकडी येते त्यांनी डोक्यावरून गरम पाणी घ्यायचं नाही. हे सॅम्पल साधे साधे गोष्टी असतात, या गोष्टी वापर करताय तरी सुद्धा तुम्हाला छानसा आराम पडत असतो. तर नागिनवरती काय उपाययोजना करता येईल हो, असे प्रश्न बरेच लोक विचारतात. दुर्वा घ्यायचा, वाटायचा, त्याचा रस करायचा, तांदूळ बारीक कुटायचा, बारीक त्याची पिष्टी करायची. म्हणजे दुर्वाचा रस, तांदळाची पिष्टी, त्याच्यामध्ये थोडंसं दूध किंवा तूप टाकून तुम्ही ज्या ठिकाणी नागिनवरती बघा खूप आग असते, दाह प्रचंड प्रमाणात असतो, तो दाह आग कमी करण्यासाठी दुर्वा वाटून तुम्ही तांदूळ वाटून थोडं तूप किंवा दूध टाकून जर त्या ठिकाणी लावताय तर दाह आग तात्काळ थांबतो. त्याच्यामध्ये जर गेरूची पावडर टाकली, गेरू, तर अतिउत्कृष्ट असा आराम पडत असतो. नागिनवरती तुम्हाला मी एक उपाय सांगतो, अत्यंत चमत्कारिक उपाय आहे आणि खास उपाय आहे. पांढऱ्या खैराची पानं घ्यायची, वाटायची, त्याच्यामध्ये गेरूची पावडर टाकायची, वाटायची, थोडं दूध टाकायचं आणि मिक्स करून थोडंसं असं पिष्टी करायची, म्हणजे थोडंसं औषध करायचं, एक प्रकारचं मलम करायचं. हे मलम नागिनवरती लावताय, मस्त असा आराम पडतो. खास असा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. नागिन झालेल्या लोकांनी तेलकट, तिखट, खारट, आंबट, मसालेदार पदार्थ हे जरा वर्ज्य करायचे, व्यसन जरा वर्ज्य करायचे. केसांसाठी मी तुम्हाला एक तेल या ठिकाणी सुचवणार आहे. हे तेल अत्यंत उत्कृष्ट असं तेल आहे, जबरदस्त याचे रिझल्ट आहेत. तुम्ही मला कुठलं तेल, तर मी तुम्हाला या ठिकाणी जास्वंदीचं तेल तयार करायला सांगणार आहे. जास्वंद घ्यायची, साधारण एक 50 ते 60 जास्वंदाची फुलं लागतील. घ्यायची तुम्ही, असं नाही की 2-3 फुलं लागतील, 50 ते 60 जास्वंदाची फुलं घ्या.
साधारण एक 300 ml खोबरेल तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये टाकायची, खालचं जे काही हिरवं असतं देठ ते काढून टाकायचं आणि एक अर्धा किंवा एक कप पाणी टाकून उकळवायची आणि फक्त तेल शिल्लक राहिलं गाळायचं आणि हे तेल केसांच्या मुळाला लावताय, केसांना शायनिंग लुक येईल, केस वाढतील, केस घनदाट होतील आणि केसांमध्ये म्हणजे केसांच्या नानाविध समस्या या तेलामुळे कमी होऊन जातील. इतकं हे श्रेष्ठ असं जास्वंदीचं तेल आहे. सर्वांनी अवश्य करून घ्या, सर्वांनी याचा फायदा घ्या. जबरदस्त असं हे तेल आहे, सगळ्यांचा फायदा, सगळ्यांना 100% फायदा होणार असं जास्वंदी तेल आहे. आणि तुम्ही म्हणताल बघा सर्च करतात लोक, एक दोन पानं फुलं टाकली झालं तेल, तसं नाही. 50 ते 60 फुलं लागतील तुम्हाला साधारण एक 250-300 ml खोबरेल तेल म्हणजे तेल तयार करायला. ज्यांना केसांमध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत, केसांच्या समस्या आहेत, त्यांनी काय करायचं, तीळ तेल घ्यायचं, तीळ तेल त्याच्यामध्ये दूध टाकायचं आणि आंघोळीच्या अगोदर तुम्ही केसांच्या मुळाला लावताय, केसांना मालिश करताय ॲज अ शॅम्पू टाईप, तर बघा केसांची चांगली वाढ होते, केस मुलायम होतात, केसांमध्ये कोरडेपणा असेल, केस तुटत असतील, बघा काही लोकांच्या केसांना असं बघितलं तर असे फाटे फुटतात, केसांना दुभंगतात केस वातामुळं, तर तिळतेल आणि दुधाचा वापर जर करताय तर केस दुभंगणं, केस कट होणं, केसांमध्ये कोरडेपणा किंवा केस कोरडा असतील तर त्याचं प्रमाण हे कमी होऊन जाईल. सिंपल उपाय, साधा उपाय, सर्वांनी अवश्य करून घ्या, सर्वांना याचा फायदा 100% होत असतो. ज्यांना केसांच्या समस्या असतील त्यांनी काय करायचं, ओलं खोबरं सगळ्यांना माहिती आहे, ओलं खोबरं घ्यायचं, साधारण एक तुकडा घ्यायचा, खडीसाखर घ्यायचं, चावून चावून रस गिळायचा, तुमच्या केसांच्या मुळांचं पोषण होईल, केसांच्या नानाविध समस्या या साध्या सोप्या उपायाने कमी होतील. मस्त उपाय, एकदम छानसा उपाय. त्यामुळं आजही बघा आठवड्याला म्हणजे आपल्याकडे बघा पद्धतच आहे, नारळ फोडायची पद्धत आहे, नारळावर फोडतावर त्यात खडीसाखर टाकून खायची पद्धत आहे आजही गावाकडं. त्यामुळे गावाकडील बऱ्याच जणांचे केसांचे नानाविध समस्या कमी आहेत. म्हणजे केसांमध्ये वेगवेगळ्या समस्या या कमी असण्यामागं गावाकडील काही संस्कृती कारणीभूत ठरते, गावाकडील काही गोष्टी कारणीभूत ठरतात. आता मी तुम्हाला मुळव्याधवरती काय उपाय सांगणार आहे. मुळव्याचा त्रास जर भयंकर प्रमाणात असेल, बघा बऱ्याच लोकांना म्हणतात की आम्हाला मुळव्याध त्रास भयंकर आहे. मुळव्याधचा त्रास आणि पित्ताचा त्रास हा जर तुम्हाला कमी करायचा असेल तर तुम्हाला मी काय उपाय सांगणार आहे. उपाय साधे आहेत. आहारामध्ये तेलकट, तिखट, खारट, आंबट, मसालेदार पदार्थ पूर्णतः वर्ज्य करायचे. जेवणामध्ये दुधा तुपाचा वापर करायचा. ओली कोथिंबीर, धन, कढीपत्ता, जिरं याचा पुष्कळ प्रमाणात वापर करायचा. ज्वारीची भाकरी सेवन करायची, कारण ज्वारीची भाकरी पोट साफ करण्यासाठी चांगली आहे.
ज्वारीची भाकरी करताना थोडंसं तूप त्यात अवश्य टाकावं. कुठलीही भाकरी करताना थोडं तूप त्यात अवश्य टाकावं, कारण भाकरीनं थोडंसं कोरडेपणा असतो बघा. भाकरी खाताना आपण जरासं घशाला कोरडेपणा लागतो, तो कमी करायला असेल थोडंसं तूप अवश्य आपण भाकरी करताना टाकावंच टाकावं. ही गोष्ट लक्षात घेणे गरजेचं असतं. मूळव्याधावरती तुम्ही एक साधा सोपा उपाय तुम्हाला सांगतो. मूळव्याधाचा त्रास ज्यांना ज्यांना आहे त्यांनी सुरणाची, जर रक्त पडत नसेल तर सुरणाचं सुरण, सुरण सगळ्यांना माहिती आहे, सुरण कंद असतो, बारीक खापा करायच्या किंवा सुरणाच्या बटाट्यासारखी भाजी करण्याची पद्धत आहे, त्यांनी सुद्धा मस्त आराम पडतो. सुरणाच्या बारीक खापा थोडंसं तुपात परतून जर खाताय तर मोड वाढलेला कमी होतो. एकदम सिंपल उपाय. आठवड्यातून एक दोन सुरणाची भाजी अवश्य खावीच खावी. सुरण पाक सुद्धा तयार केलं जातं. कांकाईनवटी नावाचे आयुर्वेदामध्ये गोळे, त्याच्यामध्ये सुरणाच्या म्हणजे सुरणाचं कंद त्याची बारीक पावडर करून आम्ही वापरतो आणि कांकाईनवटी तयार करतो. वेगवेगळ्या गोळ्या तयार केल्या जातात आयुर्वेदामध्ये. तर सुरणाचा वापर सर्वांनी अवश्य करून घ्या. आहारामध्ये हिरवी मिरची पूर्णतः बंद करायची. बंद म्हणजे बंद, पूर्णतः बंद करायची हिरवी मिरची. हिरवी मिरची सेवन करताय वेगवेगळे त्रास हे 100% होत असतात. आता आम्हाला असं सांगतात की बरीच लोक की आम्हाला छातीत धडधडतं, जीव घाबरा होतो, मानसिक तणावाखाली आम्ही आहोत, मानसिक डिप्रेशनचा शिकार आम्ही करत आहोत, फ्रस्ट्रेशन आहे, यश मिळत नाही, वेगवेगळ्या मानसिक समस्यांना आम्ही सामोरं जात आहोत. त्यामुळे छातीत धडधडणं, जीव घाबरा होणं या गोष्टीमुळे आम्ही वैतागलेलो आहोत. एक सिंपल उपाय मानलं तर करा, तुम्हाला त्याचा फायदा हा 100% होत असतो. मराठीमध्ये काही शब्द असतात बघा, आपल्याला मराठीमध्ये अ आ ई शिकवलं जातं, क ख ग घ न च च ज न त त द न ट ठ ड न, तुम्हाला सगळ्या माहिती आहे. व्यंजन, स्वर. तर तुम्हाला मी एक उपाय या ठिकाणी सांगणार आहे. हा उपाय खास आहे. मी माझ्या बऱ्याच रुग्णांना, माझ्या पेशंटला बऱ्याच सांगत असतो, याचा फायदा अत्यंत जबरदस्त होत असतो. सिंपल उपाय असतो, साधा उपाय असतो. काय करायचं, ज्यांना त्रास असतो, मानसिक टेन्शन आलं, डिप्रेशन आलं, तणाव आला, काय करायचं, उजवा हात डाव्या हृदय म्हणजे हृदय डाव्या ठिकाणी असं माहिती आहे सगळ्यांना, तर डाव्या ठिकाणी ठेवायचं, उजवा हात ठेवून परत डावा हात त्यात ठेवायचं आणि फक्त एक शब्द म्हणायचा, विठ्ठल विठ्ठल. ठ हा शब्द ज्यावेळेला आपण जोर देतो त्यावेळेला बघा ठ हृदयाचे स्पंदन होतात. तुम्ही बघा, अनुभवा स्वतः, लगेच करून घ्या. विठ्ठल हा ठ शब्द हा हृदयामध्ये जो काही दाब असतो किंवा हृदयाला आलेलं प्रेशर असतं ते प्रेशर कमी करतं. ताणतणाव हे कुठल्या कुठं पळून जातात. आता हा प्रत्येकाला मानण्याचा विषय आहे, परंतु तुम्ही विचार करून बघा ना, विठ्ठल आराम पडतो.
आराम पडतो. हा विठ्ठल या शब्दामागं म्हणजे तुम्हाला आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारी माणसं तुम्हाला याचं बऱ्याचशा गोष्टी सांगू शकतील, परंतु आरोग्याच्या दृष्टीनं, आयुर्वेदाच्या दृष्टीनं याचा फरक पडतो. मात्र फरक पडतो याचा अर्थ असा की आपल्या ज्या काही पूर्वजांनी सांगितलेल्या गोष्टी असतात, विठ्ठल म्हणा, माऊली म्हणा, किंवा जे जे काही शब्द योजलेले असतात त्याच्यामागे काहीतरी तत्व आहे. रामकृष्ण हरी असा शब्द जर म्हटलं ना, रामकृष्ण हरी, तर मनाला एक समाधानकारक मिळतो. त्यामुळे माझ्या प्रत्येक व्हिडिओची सुरुवात रामकृष्ण हरी माऊली या शब्दाने होत असते. आणि रामकृष्ण हरी या शब्दामध्ये इतकं वजन आहे की आपण जे काही कार्य करतो त्या कार्याला यश मिळतं आणि ते कार्य लोकांपर्यंत पोहोचतं, लोकांपर्यंत पोहोचतो. आणि बरेचसे माझे घरगुती उपाय जे लोक करतात, घरगुती उपाय त्यांना फायदा होतो, लोकांना ट्रस्ट सुद्धा वाढतो. आणि मी सांगितलं जे काही घरगुती उपाय सांगत असतो, एकदम एक ग्रंथात सांगितलेले घरगुती उपाय. आजकाल घरगुती उपाय काहीही सांगितले जातात, एकदम लगेच लगेच पाय बुडवा, हे करा ते करा, तर ज्याचा याचा विचार ज्याने त्याने करणं गरजेचं असतं. साधे उपाय, ग्रंथात सांगितलेले उपाय, ग्रंथांमध्ये, आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये घरगुती उपाय सांगितलेले आहेत, औषधी उपाय सांगितलेले आहेत, औषधी तयार करण्याच्या पद्धती सांगितलेल्या आहेत, पंचकर्माचे उपाय सांगितलेले आहेत, पथ्यादी योजना सांगितलेले आहेत, रोगाची कारणं, रोग होऊ न देणं यासाठी काय उपाययोजना करायची या अनुषंगाने काही उपाय सुद्धा सांगितले. तुम्हाला समोरच्या लोकांना पथ्य अपथ्य ही संकल्पना आम्ही समजून सांगू शकतो, घरगुती उपाय समजून सांगू शकतो. या दोन गोष्टी सांगितल्या तरी बऱ्यापैकी रिझल्ट मिळत असतो. हे सांगितलेले उपाय करा, त्याचा फायदा घ्या. इतके श्रेष्ठ एकदम साधे साधे उपाय असतात. रामकृष्ण.